आपल्या महाराष्ट्रात एक मंदिर असं आहे ज्या मंदिरातल्या विटा या पाण्यावर तरंगतात. तुम्ही पाहतायत वंडर ऑफ महाराष्ट्राचा आठवा भाग आणि मी बोलतोय धाराशिव जिल्ह्यातल्या तेर गावातल्या उत्तरेश्वर मंदिराबद्दल. तेरणा नदीच्या काठावर हे उत्तरेश्वर मंदिर लागतं. कलचुरी राजवटीत 6व्या 7व्या शतकात पूर्णपणे विटांमध्ये बांधलं गेलेलं हे भारतातलं एकमेव मंदिर आहे. या मंदिराची खासियत अशी आहे की या मंदिराचा कळस हा हलक्या विटात आणि मंदिराचा पाया हा भरीव आणि जड विटांमध्ये बांधलाय. याच मंदिराच्या विटा या पाण्यावर सहज तरंगतात, कारण कळसाच्या या विटा बांधताना त्यात मोठ्या प्रमाणात तूस मिसळलं गेलं होतं. तूस म्हणजे धान्याची टरफलं. विटा भाजताना त्यातलं हे तूस जळून जातं आणि त्यामुळे ह्या विटा हलक्या आणि मजबूत बनतात. हलक्या झाल्यामुळे या विटा मग पाण्यावर तरंगतात, कारण पाण्यापेक्षा या विटांची डेन्सिटी कमी असते. जसा बर्फ पाण्यावर तरंगतं ना, तसंच सेम. इतक्या हलक्या विटांमध्ये बांधलेलं असूनही उत्तरेश्वर मंदिर हे आजही तसंच उभं आहे. त्याचा कळसही तसाच आहे. धान्यांच्या टरफलापासून बनवलेल्या या विटा म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ या कन्सेप्टचं एक हिस्टोरिक एक्झाम्पल म्हणावं लागेल. तुम्ही ही वीट पाहिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.